प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि भाजपाचे नगरसेवक निलेश बाविस्कर तसेच भाजपाच्या सरचिटणीस कंचनकुमार बिर्ला यांच्या विशेष पुढाकारातून खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिर आणि महारक्तदान शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी लाभ घेतला. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, उपायुक्त वैभव विधाते, विभागाधिकारी जितेंद्र मडवी तसेच इतर अनेक मान्यवरांनी या शिबिराला भेट देत शुभेच्छा दिल्या. खारघर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि झुनझुनवाला I hospital तसेच ब्लड बँकेने ह्या शिबिरामध्ये विशेष योगदान दिले.
आपल्या देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं माननीय निलेशजी बाविस्कर यांनी आज रक्तदान शिबिर, त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलंय. वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून झालेलं हे आयोजन, मी त्याबद्दल त्यांचं, कांचनजी आणि त्याचबरोबर या सर्व संस्थांचं मनापासून अभिनंदन करतो. समाजाच्या सत्कार भल्यासाठी आयोजित केलेल्या या उपक्रमाला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
नॅशनल अर्बन हेल्थ मिशनच्या माध्यमातून महानगरपालिका जास्तीत जास्त सेवा देतच आहे. परंतु या व्यतिरिक्त देखील बाविस्कर साहेबांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमनी या ठिकाणी गरिबांसाठी हा जो काही उपक्रम केलेला आहे तो खरोखर अगदी कौतुकास्पद आहे. तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं यासाठी फार एक दानत लागते आणि ती त्यांच्यामार्फत इम्प्लिमेंट होते. त्यामुळे ह्या सगळ्या संपूर्ण शिबिराला मी शुभेच्छा देतो.
दरवर्षी खरं तर प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने अं, हे महाआरोग्य शिबिर आणि महारक्तदान शिबिर अं, आयोजित केलं जातं. रक्त हे एकमेव अशी गोष्ट आहे जी ईश्वर निर्मित किंवा आपण म्हणूयात की निसर्ग निर्मित आहे आणि त्याला कृत्रिमरित्या तयार करता येत नाही. आणि यासाठी या रक्तदात्यांना रक्तदात्यांची खूप गरज असते, ज्यांना रक्त हवं असतं त्यासाठी. आणि इतक्या या पवित्र कार्यासाठी दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त हे आयोजित केलं जातं. हे खरोखर एक अ, अभिनंदनीय आणि कौतुकास पात्र गोष्ट आहे. अं, आता हे खरं याचं आता औपचारिक उद्घाटन झालेलं आहे, तर हे आणि याला मिळणारा प्रतिसाद देखील आपल्याला दिसतोय. तर अं, खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमाला माझ्या.
नमस्कार, मैं कंचन बिरला, खारघर मंडल सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी. आप जैसे कि माली मैडम ने कहा कि हर साल नीलेश बाविस्कर जी के माध्यम से यहाँ पर ब्लड डोनेशन कैंप होता है और इस कैंप इस बार जब सर के पास इतना बड़ा दुख आया है, जो उनकी मम्मी जी का स्वर्गवास हो गया है, तो उनके उनके सहयोग से, उनके मार्गदर्शन दर्शक दर्शन से हम सभी ने आज ये कार्यक्रम को संपन्न किया है. और जैसे माली मैडम ने सबका धन्यवाद दिया है, आयुक्त साहब जी का, डेप्यूटी आयुक्त साहब जी का, फिर हमारे आमदार श्री प्रशांत ठाकुर जी का, किरण प्रकाश पाटिल जी का, हमारे ब्रिजेश पटेल जी का, प्रवीण पाट हमारे शहर अध्यक्ष प्रवीण पाटिल जी का और सभी आ, हमारी टीम, हम जब हम सब लोग एक साथ मिलके काम करते हैं, बुजवड़कर जी हो, मुकाशी जी हो, माली मैडम हो, छाया मैम हो, अविनाश ओझा जी हो, प्रेम कुमार सोनी जी हो, आशा मोरे मैडम हो, प्रिया शर्मा हो, प्रिया राजकुमार हो, जया नायर हो, पुष्पा राजपुरोहित हो और बाकी सारे पनवेल महानगर पालिका के सदस्य, हमारे डॉक्टर बोईते जी पनवेल महानगर पालिका के और मल्टी स्पेशलिटी के डॉक्टर्स दिनेश जी और हमारे आई ये आई झुनझुनवाला आई हॉस्पिटल उनके सारे doctors, blood donation camp Kharghar blood donation के सारे सहयोगी और जिन्होंने ई सी जी आई टेस्ट किया है, सभी को हम सब लोग दिल से धन्यवाद बोलते हैं।
झुनझुनवाला.
और हम सब लोग आज अप, अपने नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर जी की मम्मी जिनका स्वर्गवास हुआ है, उनको मन से दिल से श्रद्धांजलि अर्पित करते हैं। धन्यवाद।
मैं प्रेम कुमार सोनी, श्री दुर्गा माता मंदिर स्पेगेटी खारघर। सबसे पहले तो सभी को छिहत्तरवें गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई देता हूं। और उसके बाद जैसा कि हमारी मैडम ने और ओझा जी ने बताया, हर वर्ष यहाँ पर नीलेश बाविस्कर जी के द्वारा ब्लड डोनेशन कैंप और हेल्थ चेकअप कैंप का आयोजन किया जाता है, जिसमें विशेष योगदान हमारे सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी का रहता है। उनके निर्देश में ही हम लोग काम करते हैं। और हमारे खारघर के जितने भी नगर सेवक हैं, किरण पाटिल जी हैं और हमारे प्रवीण पाटिल जी हैं और विशेषकर कंचन मैडम जी हैं, इनके निर्देश में हम लोग ये कर रहे हैं। अकस्मात ही छः सात दिन पहले हमारे सम्मानीय नगर सेवक श्री बाविस्कर जी की माता जी का निधन हो गया था। फिर भी बाविस्कर साहब ने बोला कि जो हम लोग हर साल करते आ रहे हैं ब्लड डोनेशन कैंप और हेल्थ चेकअप कैंप, मैं चाहे उसमें उपस्थित रहूं या नहीं रहूं, मेरे पीछे जो भी मेरी टीम है वो इसमें बढ़ चढ़ के हिस्सा लेगी और किसी भी प्रकार की कमी नहीं आएगी। तो उसी के लिए आज यहाँ पे ब्लड डोनेशन कैंप का भी आयोजन किया गया है। साथ में फ्री में लोगों को चश्मे भी दिए गए हैं, क्योंकि रक्तदान महादान, इससे बढ़कर कोई भी दान नहीं है। तो हम सबसे ये अपील करेंगे, आगे आने वाले समय में भी जब भी मौका मिले रक्तदान अवश्य करें। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, मी प्रतीक्षा माळी, श्री दुर्गामाता फेरीवाला संस्थेची सभासद आणि पनवेल महानगरपालिका समिती नगरपथ विक्रेता समिती सदस्य. सगळ्यात आधी सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमचे सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे वार्ड क्रमांक सहाचे निलेश बाविस्कर सर माजी नगरसेवक यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज हा आरोग्य आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आज पार पडलेला आहे या ठिकाणी. तर याच्यात श्री दुर्गामाता फेरीवाला संस्था असेल, शुभारंभ सामाजिक संस्था असेल, खारघर multi specialist hospital, Jhunjhunwala eye hospital आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर खूप छान प्रतिसाद होता लोकांचा. याच्यात रक्तदाब असेल, आरोग्य तपासणी असेल, डायबिटीज वगैरे याच्यात, तर आणि आय डोळ्यांचं चेकअप आणि रक्तदान शिबिर हे सर्व प्रकारचे आज शिबिर होते. रक्तदान शिबिराला खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, त्यामुळे सर्वांनीच याच्यात सहभाग घेतला. आणि आताच आप सहा दिवस झाले आपले सन्माननीय आयुक्त, सन्माननीय माजी नगरसेवक निलेश बाविस्कर सर यांच्या आईचे निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे ते सर येऊ शकले नाहीत या कार्यक्रमात. तर त्यांनी आम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलं की हा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पाडायचं, का कसं करायचं. आणि आमची पूर्ण टीम या कार्यक्रमात आज सकाळपासून नऊ वाजल्यापासून या ठिकाणी होती, तर आतापर्यंत पूर्ण यांनी प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांनी सहकार, सर्वांच्या सहकार्याने छान पद्धतीने कार्यक्रम पार पडलेला आहे. मी सर्वांचे आभार मानते, माझ्याकडूनही आणि सन्माननीय निलेश बाविस्कर सरांकडूनही. आमच्या पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त साहेब चितळे साहेब यांचेही धन्यवाद, आपले प्रशांत दादा ठाकूर साहेब यांचे धन्यवाद, वैभव विधाते साहेब यांचे धन्यवाद, कटेकर साहेब असतील, तर आपले ब्रिजेश पटेल साहेब, आपले किरण पाटील साहेब असतील, तर या प्रवीण पाटील साहेब, या सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद देते माझ्याकडूनही आणि आमचे निलेश बाविस्कर सरांकडूनही, की सर्वांनी सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन आणि सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला आणि आमच्या पूर्ण टीमचेही धन्यवाद.
आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जैसा आप सब ने, माली मैडम ने, कंचन मैडम ने बताया कि हम सब अ, हमारे नगर सेवक माननीय श्री नीलेश बाविस्कर साहब के तत्वाधान में हमने ये इतना बड़ा शिविर आयोजित किया। एक रात पहले ही उन्होंने अपनी टीम के साथ अ, निर्देश दिया था, कॉन्फ्रेंसिंग करके, सबको फ़ोन कॉल करके कैसे कैसे स्ट्रेटजीज बनानी है, उस स्ट्रेटजी से हमने काम किया और बहुत अच्छे तरीके से हमने उनके अनुपस्थिति में, जैसे उनकी माताजी का देहावास हो गया है तो वो शोक सभा में है, तो उनके ना रहते हुए भी हमने उनके तत्वाधान में किसी इस किसी कार्यक्रम में कमी नहीं आने दी। हमने इसको बहुत अच्छे तरीके से निभाया है। जैसे हमारे कमिश्नर साहब आए, डेप्यूटी कमिश्नर साहब आए, हमारे आमदार साहब आए, खारघर अध्यक्ष आए, सबके तत्वाधान में ये कार्यक्रम संपन्न हुआ। और मैं विशेषकर धन्यवाद देना चाहूँगा कंचन बिरला मैडम और बाल माली मैडम का, जिन्होंने पूरी निष्ठा, पूरी लगन के साथ टीम को मैनेज किया। और धन्यवाद करना चाहूँगा हमारे नगर सेवक इंजीनियर श्री नीलेश बाविस्कर साहब का, जिन्होंने अपनी टीम पर विश्वास किया ये सब कार्यक्रम संपन्न कराने के लिए। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, मी मोहन भुजवडकर, भारतीय जनता पार्टी खारघर.
कार्यकर्ता. आज सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आज बाविस्कर साहेबांच्या माध्यमातून आणि पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर लागलं होतं, त्याचा आज कार्यक्रम आम्ही पार पाडला आहे. त्या कार्यक्रमात ब्लड डोनेट असू दे, चष्मा वाटप असू दे, इतर आरोग्य तपासणी असू दे, ती साहेबांच्या सहकार्याने आणि पनवेल महानगरपालिकेच्या सहकार्याने व्यवस्थित पार पडलेली आहे. तसेच आज या कार्यक्रमाला माननीय पनवेल महानगर महानगरपालिका आयुक्त, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी चांगलं योगदान दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि डॉक्टरच्या टीमचा सगळ्यांचा आभारी आहे. त्याबद्दल आमच्या वतीने सर्वांचे धन्यवाद. आणि बाविस्कर साहेबांच्या मातोश्री यांच्या चार वर्ष चार ते पाच दिवसापूर्वी निधन झालेलं आहे, तरी ते आज हजर राहू शकले नाहीत. त्यांच्या मातोश्रीसाठी आम्ही सर्व श्रद्धांजली वाहतो. नमस्कार.
आरो मी आनंदा मोकाशी, सेक्टर पंधरा अध्यक्ष. मी आपणास अ, सांगू इच्छितो की सालाबादप्रमाणे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिना चा कार्यक्रम आम्ही रक्तदान शिबिर, डोळ्यांचे अ, आरोग्य तपासणी, इतर सर्व सुविधा आपण लोकांना देऊन एकत्र येऊन मोफत त्यांना गोळ्या, औषधे वगैरे, ई सी जी वगैरे तपासणी करून त्यांचा सर्व निलेशजी बाविस्कर साहेब आमचे नगरसेवक माजी यांच्यामार्फत कार्यक्रम करत असतो. त्याच्या पाठीमागे प्रशांत ठाकूर साहेब आमचे अ, अ, त्यांचा पण आमच्या सोबत अ, हात असतो. त्याच्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही मोठ्या प्रमाणात उत्साहानं काम करून अ, प्रोग्राम यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो.